हॅलो मैत्रिणींनो, मी सुशीला silai course मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो प्रिन्सेस कट ब्लाऊजचं मी तुम्हाला संपूर्ण टीचिंग दाखवलं होतं त्या ब्लाऊजचे जिथे आपण कटिंग बघणार आहोत. तर कटिंग आपण जुन्या ब्लाऊजवरनं मेजरमेंट घेऊन आणि इथे मेजरमेंट घेतलेलं आहे. तर ऍक्च्युली जुन्या ब्लाऊजवरनं मेजरमेंट कसं घ्यायचं ते तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे आणि आपण कशा पद्धतीने घेतो ती पण पद्धत तुम्हाला माहिती आहे. आता इथे आपण जे कटिंग करणार आहोत ते हेवी साईज आहे. जसं की इथे तुम्ही बघू शकता डिफरन्स हा 3 इंचाचा आहे, अपर चेस्ट आणि फुल बस्ट. ओके, तर त्याच्यानुसार आपण इथे कटिंग करणार आहोत. तर तुमचा जो प्रॉब्लेम असतो जसं की आर्महोल मध्ये फुगा वगैरे येणार, पाठीमागचा गळा हा जास्त म्हणजे डीप असेल त्यावेळेस आर्महोल मध्ये फुगा येणे किंवा शोल्डर उतरणे. आता ज्या कस्टमरचा ब्लाऊज आहे ते थोडंसं हाईटने पण कमी आहे आणि तब्येत जास्त आहे, तर अशा कस्टमरची ज्यावेळेस कटिंग आपण करतो त्यावेळेस कशा पद्धतीने करायची ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे. तर इथे आपण आता सुरुवात करूया. आता इथे आपण बघू शकता ज्या कस्टमरचं आपण इथे ब्लाऊजचं Paper cutting बघणार आहोत तर त्यांचं मेजरमेंट ऑलरेडी आपण घेतलेलं आहे. पूर्ण उंची इथे आपण 14 Inch घेतलेली, छातीचं मेजरमेंट आहे ते 40, अपर चेस्ट आहे आणि फुल बस्ट हे 44 साईज आहे. तर डिफरन्स हे 4 इंचाचं आहे, त्याच्यामध्ये 3 ते 4 इंचाचं आहे. कंबर इथे 34 Inch आहे. बाहीचा घेर, बाही उंची कस्टमरच्या आवडीनुसार. तर इथे तुम्ही बघू शकता शोल्डर इथे आपण किती घेतलेला आहे, तो जो शोल्डर आहे तो त्यांचा 15 इंचाचा आहे. मुंडा जो आहे तो इथे आपण घेतलेला आहे 18.5 Inch. अशा पद्धतीने पुढचा गळा 7 इंचाचा आहे, मागचा गळ्याची जी पट्टी असणार आहे ती आपली 3 इंचाची असणार आहे. तर ऍक्च्युली ते त्यांचं ब्लाऊज होतं त्याच्यावरनं मेजरमेंट घेतलं होतं, तर त्याच्यावरती 4ची पट्टी होती म्हणून इथे 4चं लिहिलेलं आहे. शोल्डर पण त्याच्यावरनं मोजलं होतं, परंतु ते थोडंसं कमी आलं होतं. मग आपण अंगावरती पण मेजरमेंट घेतलेलं आहे आणि ब्लाऊजवरनं पण. ओके, इथे कोणताही मेजरमेंट तुम्ही इथे वापरू शकता. आता पाठीमागचा गळा आपला डीप असल्यामुळे कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे ते आपण इथे बघणार आहोत. सर्वात पहिल्यांदा इथे आपण काय करणार आहोत, पूर्ण उंची घेणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा पाठीमागचा भाग काढणार आहोत. तर पेपर इथे आपण घेतलेला आहे, 14 Inch आपले इथे पूर्ण उंची आहे, त्याच्यामध्ये 1 Inch ऍड करून 15 इंचावरती आपण इथे मार्किंग करणार आहोत. ह्याच पद्धतीने आपण इकडे पण मार्किंग करणार आहोत आणि एक आपल्याला इथे सरळ लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. सरळ लाईन ड्रॉ केल्यानंतर इथे आपण काय करणार आहोत, शोल्डर घेणार आहोत. तर शोल्डर आपलं जे शोल्डर आहे निम्म शोल्डर आपल्याला घ्यायचं इथे 7.5 Inch.
तर इथे आपलं जे शोल्डर आहे ते 7.5 Inch निम्म घेतलं आपलं आणि त्याच्यातून आपल्याला काय करायचंय, 2 Inch मायनस करायचंय. 2 Inch मायनस करणार आहोत कारण पाठीमागचा गळा आपला कितीचा आहे, ती आहे आपली 3ची पट्टी, तर त्याच्यामध्ये आपण 3.5 Inch ऍड करणार आहोत. तर 3.5 म्हणजे अर्धा Inch ऍड करायचं म्हणजे 3.5 इंचावरती आपलं मार्किंग असणार आहे. तर याच्याने तुम्हाला बघायचं आहे, हे बघा अशा पद्धतीने शोल्डर मायनसचं तुम्हाला समजत नसेल तर तुम्हाला इथे बघायचं आहे. ओके, तर इथे आता आपण काय करणार आहोत, या पद्धतीने मार्किंग केल्यानंतर 3.5 Inch इथे आपण मार्किंग केलं. आता इथे आपल्याला किती मायनस केलं, 5.5 इथे मायनस करून 2 Inch मायनस केलं आपण, तर इथे आपलं जे शोल्डर आलं 5.5 Inch आलेले आहे. 5.5 Inch इथे पण मार्किंग करून घ्यायचंय. आता गळ्याची मार्किंग का केली तर आपल्याला शोल्डर हे वजा करायचं होतं म्हणून आपण इथे गळ्याची मार्किंग करून घेतली. 5.5 इंचावरती मार्किंग केलं. वरची जी लाईन आहे ती आपण इथे काय करणार आहोत, 6.25 इंचावरती मार्किंग करणार आहोत. 6.25 इंचावरती मार्किंग करून सरळ लाईन आपल्याला इथे ड्रॉ करायची आहे. इथे आपल्याला आता अर्धा Inch क्रॉस बॅक द्यायचंय. क्रॉस बॅक दिल्यानंतर पाठीमागचा आपला जो आर्महोलचा गोलाई आहे ती आपल्याला किती वर द्यायची, तर सर्वात पहिल्यांदा इथे पाठीमागचं मी 1 इंचावरती देणार आहे आणि पुढचा आपण काय देणार आहोत 0.75 इंचावरती. तर इथे आपण पाठीमागचा शेप काढतोय त्याच्यामुळे एकच मार्किंग करायचंय. आणि इथे जे आपलं छातीचं मेजरमेंट आहे ते 40 साईज आहे, तर 40चा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे, ते किती येणार आहे, 10 Inch येणार आहे. ओके, तर इथे आपण 10 इंचावरती मार्किंग करणार आहोत. मार्किंग केल्यानंतर 1.5 Inch पुढे आपण शिलाई मार्जिन घेणार आहोत. शोल्डर पट्टी तुम्हाला कस्टमर नुसार किती ठेवायची, 2.5 ठेवणार आहोत आपण, त्याच्यामध्ये 0.75 Inch आपल्याला ऍड करायचंय. गळा रुंदी आपल्याला जितकी येईल तितकी तुम्हाला इथे घ्यायची आहे. ओके, या पद्धतीने मार्किंग केल्यानंतर आपल्याला लाईन ड्रॉ करून घ्यायची आणि आता इथे आपण काय करणार आहोत, गळ्याचा शेप देणार आहोत. आता गळा इथे तुम्ही कोणता पण शेप करू शकता, जसं की राऊंड शेप, गोल शेप, पान गळा, तुम्हाला जो आवडत असेल तो तुम्ही इथे शेप देऊ शकता. इथे मी राऊंडच दिलेला आहे. त्याच्यानंतर आपण इथे काय करणार आहोत, 3 लाईन शोल्डर उतार देणार आहोत आणि इकडे पॉइंट येऊ नये म्हणून आपण काय करणार आहोत, 2 लाईन ह्या पद्धतीने ड्रॉ करून इथे काय करणार आहोत, शोल्डर उतार देणार आहोत. शोल्डर उतार दिल्यानंतर इथे आपण काय करणार आहोत, आर्महोलचा शेप देऊन घेऊया.
आर्महोलचा शेप दिल्यानंतर सर्वात पहिल्यांदा आर्महोलचा शेप दिल्यानंतर आर्महोल राऊंड आपला किती आहे तर 18.5 आहे आपला, 18.5 आर्महोल राऊंड आहे. त्याचा आपल्याला दुसरा भाग करायचा आहे तर 9.25 Inch येते. तर आपल्याला इथे शिलाई मार्जिन सोडून द्यायची शोल्डर मध्ये आणि इथून आपण काय करणार आहोत, हे आर्महोल राऊंड मोजून बघणार आहोत. तर ब्लाऊज वरनं घेतला असेल तर तुम्हाला ह्या पद्धतीने मोजायचे आहे. तर इथे माझा आर्महोल राऊंड हा 9.5 Inch येते. दोन लाईन थोडंसं एक्स्ट्रा येते तर काही प्रॉब्लेम नाही, दोन लाईनचं ऍडजस्ट होऊन जातं, म्हणजे कम्फर्टेबल बसतं. परंतु कमी नको यायला पाहिजे, म्हणजे जसं की 9 Inch असं आर्महोल राऊंड नको यायला, तर मग काय होणार आहे, आपल्या छातीमध्ये टाईट बसणार आहे. म्हणून आपण इथे दोन लाईन जरी एक्स्ट्रा आलं तरी काही प्रॉब्लेम नाही. आणि इथून आपण ही जी लाईन आहे ती हलकीशी खालच्या बाजूने या पद्धतीने ड्रॉ करणार आहोत. म्हणजे हा जो आर्महोल आहे तो अशा पद्धतीने उतार देणार आहोत. हे झाल्यानंतर आपण कमरेचं मेजरमेंट घेणार आहोत. कंबर आपलं किती आहे, 8.5 Inch आहे. चौथा भाग, चौथीचा चौथा भाग आपण 8.5 Inch आणि इथे जो टक्स आहे तो आपण 1 Inch टक्स घेणार आहोत आणि त्याच्या पुढे आपल्याला 1.5 Inch मार्जिन ऍड करायची आहे. 1.5 Inch मार्जिन ऍड केली आपण आणि इथून आपल्याला काय करायची, फिटिंगची लाईन ड्रॉ करायची. फिटिंगची लाईन ड्रॉ केल्यानंतर आपल्याला आता काय करायचं, इथे टकची मार्किंग करून घ्यायची. टकची मार्किंग करण्यासाठी इथून ह्या पद्धतीने टेप फोल्ड करायचं आहे आणि वरच्या बाजूला आपल्याला 4.5 Inch घ्यायचं आहे. रेग्युलर प्रमाणे जसं आपण टक्स घेतो त्याच पद्धतीने मार्किंग करायचे आहे. इथून दोन्ही बाजूला अर्धा अर्धा Inch म्हणजे संपूर्ण टक्स आपला हा 1 इंचचा असणार आहे, मार्किंग करून घ्यायचंय. रेग्युलर आता आपली कटिंग झाली. आता बऱ्याच वेळा ज्यावेळेस हाईटला कमी असेल किंवा जास्त आपला जो ब्लाऊज असतो जसं की डीप गळा असेल त्यावेळेस काय होतं, ह्या ठिकाणी रिंकल्स येतात. मग ह्या ठिकाणी फुगा येणे, रिंकल्स येणे का येतात ते आपण इथे बघणार आहोत. इथे कंपल्सरी वरच्या बाजूला अर्धा Inch जायचंय आणि इथून क्रॉस आपल्याला हे कट करायचंय. हे कंपल्सरी ऑल साईज मध्ये असणार आहे. तर अशा पद्धतीने इथून आपलं हे मायनस होणार आहे, इथून आपलं हे मायनस होणार आहे बॅक साईडचं. आता आपल्याला काय करायचंय, पाठीमागचा भाग हा जसंच्या तसं सर्वात पहिल्यांदा कट करून घ्या. हे आपल्याला नंतर आपण कट करणार आहोत, लगेच कट करायचं नाहीये.
इथे आपलं हे शोल्डर पण इथून काय होणार आहे, मायनस होणार आहे. या पद्धतीने मार्किंग करून देते म्हणजे तुमच्या लक्षात येणार आहे. ओके, इतकं आपलं हे मायनस होणार आहे. आता इथे आपण काय करणार आहोत, हे कट करण्याआधी गळा कट करून बघूया आपण. इथे गळा कट थोडासा कट करायचं आहे आणि आपण टक्स फोल्ड करून बघणार आहोत. आर्महोल मध्ये तुमचा फुगा येत असेल त्यावेळेस तुम्हाला कशा पद्धतीने इथे बॅक साइड मध्ये काय फरक तुम्हाला म्हणजे करायचा आहे ते तुम्हाला इथे लगेच समजणार आहे. इथे मी आता टक्स हा फोल्ड करून बघणार आहे. हे बघा, मी फोल्ड केल्यानंतर हे जसंच तसं इथे ठेवायचं आहे. त्याच्यानंतर इथे तुम्ही बघू शकता स्ट्रेट आपण अशी स्केल ठेवली की इकडे बघू शकता एक लाईन पुन्हा माझं वरती जाते, तर हे जाऊ द्यायचंय. इतकं आपल्याला काय करायचंय, पुन्हा मायनस करायचंय, म्हणजे एक लाईनला थोडंसं कमी. हे आपण कट करणार आहोत. त्याच्यानंतर इथे तर आपण ऑलरेडी कट करून घेतलेलं आहे, ते तुम्हाला माहिती आहे. हे बघा, कट केलं आपलं अगदी. आता आपलं काय येणार आहे, हे लेवल मध्ये येणार आहे. हे कट करायला विसरायचं नाही. जर कट केलं तर हे कोणे येत ना ते खाली येतात, मग ब्लाऊज हा इथून वरती असतो आणि हा खाली असतो, ते विचित्र दिसतं. मग तुम्ही म्हणता की माझा गळा हा वरच्या बाजूने उचलतो किंवा उचकतो, माझा पाठीची जी पट्टी असते ती वरच्या बाजूने उचकल्यासारखी वाटते किंवा वरती जाते. त्याचं कारण हेच आहे, ह्या कोणा खाली येतो आणि हे वरती जातं. ओके, अशा पद्धतीने आपल्याला हे कटिंग करायचंय. आता हे इतकं झाल्यानंतर आपल्याला इथे काय करायचंय, एक पिनअप लावून घ्यायची आहे. हे पिनअप लावल्यानंतर आपल्याला इथून पिनअप लावली आपण. आता इथे तुम्ही बघू शकता शोल्डर आपण कितीचा घेतला, तर अजून शोल्डर उतार दिलेला नाही आपण. शोल्डर उतार दिला तर आपली ही जी लेवल असते ती स्ट्रेट सरळ लाईनीत येणार आहे, नाहीतर ती काय होते अशी तिरकस जाते, ही तिरकस जाते. आपल्याला सरळ यायला पाहिजे. ह्या पद्धतीने सरळ स्केल आपल्याला सरळ पकडायची आहे शोल्डर उतारचे. हे बघा, अशा पद्धतीने सरळ यायला पाहिजे. तर सरळ आपण इथे पकडली तर अशी कट करायची. ओके, हे मार्किंग करून बघायचंय. त्याच्यानंतर इथे तुम्ही हा डिस्टन्स बघू शकता, याच्यामध्ये थोडंसं अंतर वाढलेलं आहे, तर हे आपल्याला मोजून बघायचंय. आपलं छातीचं मेजरमेंट काय आहे, 10 Inch, इथे 10 इंचच यायला पाहिजे गळा कट केल्यानंतर. तर मी इथून चेक केल्यानंतर हे बघा, इथे थोडंसं अंतर आपलं हे वाढून जात आहे. मग इथून मी हे केल्यानंतर तुम्ही बघू शकता माझं इथे किती येत आहे, 10.5 इंचाला एक लाईन कमी. तर हे इतकं आपलं मेजरमेंट नको यायला, तर आपलं 10च यायला पाहिजे. ओके, 10च यायला पाहिजे. तर हा जो गळा आपण कट करणार आहोत तर Blouse पिसावरती ज्यावेळेस आपण Blouse हा टिच करणार तो आणखीनच पसरणार आहे. पसरल्यानंतर हा जो पोर्शन असतो तो जास्त होतो आपला, म्हणून आपल्याला काय करायचंय, अप्पर चेस्ट मधून आपल्याला इथे 2 लाईन किंवा 3 लाईन पुन्हा कमी करायचंय. तर इथे मी काय करणार आहे, ह्या पद्धतीने कमी करणार आहे. अशा पद्धतीने कमी केल्यानंतर आपल्याला हे काय करायचंय, मायनस करायचंय. ओके, आता तुम्ही ही ट्रिक्स फक्त केव्हा वापरायची, आता हे कमी केल्यामुळे काय होणार आहे, आपला आर्महोल सुद्धा थोडासा कमी होणार आहे. मग कमी होऊ नये त्याच्यासाठी आपल्याला आधीच काय करायचंय, इथे हा जो राऊंड आहे तो आपल्याला थोडासा वाढवून घ्यायचा आहे, म्हणजे आर्महोल थोडासा इथे खोलगट करून घ्यायचा आहे की जेणेकरून काय होणार आहे, आपला आर्महोल हा परफेक्ट बसणार आहे. या पद्धतीने केल्यानंतर आपण इथून पण मायनस केलंय. ओके, ही ट्रिक्स तुम्हाला काय करायची, फॉलो करायची. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये फक्त इतकंच दाखवणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये फ्रंट बाजूचा हाच भाग आपण बघणार आहोत. इतका पोर्शन आपण कमी केल्यानंतर हे आपलं परफेक्ट असं इथे मायनस केलं आपण हे, तर 1.5 Inch आपलं इथून येणार आहे, बरोबर. या पद्धतीने आपल्याला इथे मायनस करायचं आहे, तर हे अगदी ॲक्युरेट येणार आहे. 1.5, हे बघा 10 इंचावरती आपलं परफेक्ट असं मार्किंग येणार आहे. हे आपला गळा पसरला जाणार आहे. इथला जो अंतर आहे तुम्ही इथे बघू शकता, जागा आपला शोल्डर अशा पद्धतीने व्यापून घेताना इथे जो एक्स्ट्राचा फॅब्रिक आपला हा खाली येतो तो आपल्याला इथे मायनस करायचा आहे. कळालं तुम्हाला? तर ही जी ट्रिक्स आहे ही तुम्हाला कोणीही सांगत नाही, ही तुम्हाला मी इथे डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर इथे छोटासा व्हिडिओ आपण फक्त पाठीमागचा भाग बघितलेला आहे, याचा आपण पुढचा जो भाग आहे तो उद्याला बघणार आहोत, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आता इथे आपल्याला शोल्डर उतार पण इथे काय करायचं देऊन घ्यायचं. आता हे शोल्डर उतार आपण केव्हा देणार आहोत, ज्यावेळेस फ्रंट साईडचं कटिंग करणार त्यावेळेस एकाच वेळेस इथे शोल्डर उतार देणार आहोत. ओके, तर अशा पद्धतीने आपल्याला हे कटिंग करायचं. आता हे कटिंग करताना केव्हा कटिंग करायचंय तुम्हाला, हे कमी केव्हा करायचंय ते पण एका व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगले. एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं ते जास्त किचकट होणार आहे. तर हे कटिंग करताना ज्यावेळेस तुमचं 9च्या पुढे गळा असेल त्यावेळेस तुम्हाला ही ट्रिक्स फॉलो करायची आहे. आणि तुमचा जो पसरटपणा आहे तो 2.5च्या पुढे असेल, जसं की 3 Inch असेल, 3.5 Inch असेल, त्यावेळेस तुम्हाला ही ट्रिक्स फॉलो करायची आहे.
ती पण पाठीमागच्याच भागासाठी. पुढच्या भागासाठी कसं कटिंग करायचे त्याच्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलवरती कंटिन्यू राहावं लागणार आहे आणि व्हिडिओ स्टेप बाय स्टेप बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता हा भाग एक आपण इथे बघणार आहोत, भाग 2 आपण पुढचा भाग हा नंतरच्या याच्यामध्ये कट करणार आहोत. ओके, तर इथे तुम्हाला समजलं असेल, काही शंका असतील तर परत तुम्ही मला विचारू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्या ताईंना ऑनलाईन क्लासेस लावायचे असतील तर त्यांनी ऑनलाईन क्लासेस आपले ऑलरेडी सेकंड बॅच पण चालू झालेली, पहिली बॅच पण अजून चालू आहे. तर पुढच्या महिन्यात तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा चौकशी करू शकता. पुढच्या महिन्यात आपण पुन्हा आपली बॅचेस चालू करणार आहोत, त्यावेळेस तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. परफेक्ट असा रिझल्ट हा आपल्या क्लासेसमध्ये येतोय आणि असं परफेक्ट तुम्हाला शिकायचं असेल डिटेलमध्ये स्टेप बाय स्टेप पद्धतीने तर क्लासेस तुम्ही नक्की जॉईन करा. तर पुन्हा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.